अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आता लवकरच आपली पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार या दिवशी दत्तजयंती आलेली आहे. आता दत्तजयंती निमित्त आपणास माहिती असेल की प्रत्येक दिंडोरपेठ स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये, जिथे कुठे मठ असेल, केंद्र असेल, दिंडोरपेठ स्वामी समर्थ केंद्र असेल, त्या मठामध्ये दत्तजयंती निमित्त सात दिवसीय श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण म्हणजे सप्ताह भरत असतो. आता श्री गुरुचरित्र ग्रंथाचा जो काही सप्ताह आहे तो नऊ डिसेंबर पासून ते सोळा डिसेंबर पर्यंत चालू असणार आहे. आता ज्यांना कोणाला नक्कीच नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर या दरम्यान सात दिवसीय श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा आहे तर नक्की सांगू इच्छिते, सामूहिकरित्या केंद्रामध्ये नाव नोंदणी सुरू झालेली आहे. तुम्ही आजच आपलं नाव जवळ, जवळच्या दिंडोरपेठ स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्ही नाव नोंदवू शकता. दोन बॅचेस असतात की आपली सकाळी पाच ते सात वाजेपर्यंत एक बॅच असते आणि त्यानंतर आठ ते दहा वाजेपर्यंत एक बॅच असते. आता तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये विचारपूस करा की कशा प्रकारची पद्धत आहे, कोणती बॅच आहे, नाव नोंदणी चालू आहे का, या सगळ्या गोष्टी बघा. कारण की माझ्या जवळचे जेवढे काही केंद्र आहेत, मी जिथे राहते पुण्यामध्ये, ते सगळीकडे जे काही केंद्र आहे ते, ते सगळ्या केंद्रामध्ये नाव नोंदणी फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. त्यामुळे सांगते की आत्ताच तुमचं नाव नोंदणी करून घ्या. जर नक्कीच नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर महिलांना मासिक धर्म नसेल, कुठलं लग्न कार्य जवळचं काही कार्यक्रम नसतील तर नक्कीच ही संधी सोडू नका. खरंच सांगते आहे की दत्तजयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणे ही खूप भाग्याची गोष्ट आहे, पुण्याची गोष्ट आहे, प्रत्येकाच्या नशिबामध्ये नसते. कारण की खूप एखादी व्यक्ती खूप ठरवते की नाही मला पारायण करायची इच्छा आहे, पारायण करायची इच्छा आहे, पण तिचा योगच येत नाही, कारण की काही ना काहीतरी अडथळे अडचणीमध्ये येत असतात. म्हणून सांगते की नक्कीच तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नसेल, काही अडचणी नसतील तर नक्कीच या येत्या नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत श्री गुरुचरित्र ग्रंथाचा जे काही सप्ताह भरणार आहे केंद्रामध्ये, तर सामूहिकरित्याच जास्तीत जास्त तुम्ही नाव नोंदणी करा केंद्रामध्ये. कारण की जर तुम्हाला केंद्रात शक्य नसेल त्या बॅचमध्ये किंवा त्या टायमिंगमध्ये पारायण करायला, तर तुम्ही घरी एकट्याने सुद्धा पारायण करू शकता, संकल्पयुक्त पारायण घरात सुद्धा करू शकता. पण मी एक सांगू इच्छिते की सामूहिकरित्या जी काही सेवा आपण करतो, कुठलीही करा, छोटी मोठी कुठलीही सामूहिकरित्या ज्यावेळेस करतो त्यावेळेस कसं असतं, आपल्या एकट्याला बघा वर्षभरामध्ये आपल्याला पाचशे सहाशे किंवा जास्तीत जास्त संख्येने गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. एकच गुरुचरित्र पारायण आपल्याला करायला खूप दिवस ला म्हणजे खूप अवघड होतं किंवा आपल्याला जड जातं. तर त्याचप्रमाणे जर तुम्ही केंद्रामध्ये सामूहिकरित्या जर पारायणाला बसले, नाव नोंदणी केली, तर खरंच सांगते, समजा पाचशे सेवेकरी तिथे पारायणाला बसले आहेत तर ते पाचशे सेवेकऱ्यांचं जे काही गुरुचरित्र ग्रंथाचं जे काही पुण्य आहे ते तुमच्या नावावर लिहिलं जातं. म्हणजे पाचशे गुरुचरित्र ग्रंथाचं पुण्य तुमच्या नावावर ते लिहिण्यात येतं. त्यामुळे सांगते की सामूहिक सेवेला जास्तीत जास्त महत्त्व द्या आणि ज्यांना खरंच प्रॉब्लेम आहे ते घरी सुद्धा करू शकतात. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्या निमित्तच आहे की बा ज्यांना कोण आता ज्यांना शक्य आहे ते सप्ताहाला बसतील, पारायण करतील सप्ताहाच्या सात दिवसामध्ये नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर. आता मी आज मागे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत की आपल्याला जर आपल्याला सप्ताहाला जर पारायणाला बसता येत नसेल तर आपण एकवीस दिवसीय दत्त जयंतीपर्यंत आपण दत्त महाराजांची स्वामींची सेवा करू शकतो. त्या कुठल्या कुठल्या आहे तुम्ही चॅनल जाऊन चेकआउट करू शकता, व्हिडिओ आलेला आहे. त्यानंतर आपल्याला मी आज पण अजून एक व्हिडिओ घेऊन आली आहे, ती म्हणजेच काय की दत्त जयंती निमित्त तुम्हाला एकवीस दिवसीय सेवा पण करणं शक्य नसेल किंवा तुम्हाला कुठल्याच म्हणजे गोष्टी करणं शक्य नाही आहे, पण तुम्हाला नक्कीच तुमच्या मनामध्ये काहीतरी इच्छा आहे की नाही मला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं जे काही म्हणजे पारायण केल्याने जे काही पुण्य मिळतं ते पुण्य मला तसंच पुण्य तेवढंच पुण्य मला माझ्यावरती म्हणजे मला माझं तेवढं पुण्य मला प्राप्त करायचं आहे तर नक्कीच, पण मला पारायणाला बसता येणार नाही. सप्ताहामध्ये जे काही श्री गुरुचरित्र ग्रंथ जो ग्रंथ आहे मेन ग्रंथ बावन्न त्रेपन्न अध्यायाचा, त्याला जे काही नियम अटी आहेत ते खूप कडक आहेत, थोडेफार अवघड आहे, तर ते प्रत्येकाला पाळणं शक्य होत नाही. लहान बाळ आहे, कॉमन फॅमिली आहे किंवा घरात कार्यक्रम आहेत, मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे किंवा आमचा सुतक विटाळ त्या दरम्यानच नऊ डिसेंबर किंवा दहा डिसेंबर अकरा डिसेंबरपर्यंत संपणार आहे, त्यामुळे आम्हाला सप्ताहाला बसता येणार नाही किंवा घरामध्ये लग्न कार्य आहे किंवा काहीतरी गोष्टी किंवा काहीतरी अडचणी असतील किंवा आमचा जॉब आहे, जॉबला जावंच लागतं, त्यामुळे नियम अटी आम्हाला पालन करणं शक्य होत नाही. भरपूर प्रॉब्लेम्स असतात, पण मनामध्ये कुठेतरी एक इच्छा असते, श्रद्धा असते की नाही दत्त जयंतीनिमित्त काहीतरी सेवा करायची आहे, एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे, पण लोकांना शक्य होत नाही, ते पण धावपळीमुळे किंवा कामांमुळे किंवा अडचणींमुळे. तर नक्की सांगू इच्छिते की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं जे काही पुण्य प्राप्त होतं ते वाचन केल्याने तेवढंच पुण्य प्राप्त करणारी एक सेवा मी आज घेऊन आलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ती सेवा काय आहे, तो ग्रंथ कोणता आहे की जो पठण केला आपण तर त्याचं पुण्य आपल्याला जे काही आहे ते श्री गुरुचरित्र ग्रंथाचा जो काही मेन ग्रंथ आहे तेवढंच आपल्याला प्राप्त होणार आहे. तर त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, नियम अटी पण सांगणार आहे, संपूर्ण गोष्टी सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर सात दिवसांचा सप्ताह आपल्या केंद्रामध्ये भरत असतो की आपण घरी सुद्धा पारायण करतो. तर आता ज्यांना कोणाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही आहे त्यांनी आवर्जून आजच मी सांगू इच्छिते तुम्हाला की बा श्री संक्षिप्त गुरुचरित्र सार, संक्षिप्त गुरुचरित्र सार ही एक पोथी मिळते, एकावन्न अध्यायाची पोथी आहे, छोटीशी पोथी आहे, ती तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात भेटून जाईल किंवा केंद्रामध्ये जर तुम्ही विचारपूस केली तिथे सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला त्या स्क्रीनवर दिसत असेल बघा, संक्षिप्त श्री गुरुचरित्र सार. आपण जे मेन ग्रंथ आहे श्री गुरुचरित्र ग्रंथ, त्याचा पूर्ण पूर्ण जे अध्याय आहे त्यात बावन्न अध्यायांचा पूर्ण सार जो आहे तो या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र सार या पोथीमध्ये दिलेला आहे. यामध्ये टोटल एकावन्न अध्याय आहेत. आता ज्यांना कोणाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचे एवढंच पुण्य प्राप्त करून घ्यायचं आहे सप्ताहामध्ये, कारण की आपणास माहिती आहे की दत्त जयंतीच्या ज्या, ज्या का कालावधीमध्ये सात दिवस अगोदर आणि सात दिवस नंतर त्या कालावधीमध्ये पंधरा दिवसापर्यंत आसपास दत्त जयंतीच्या दत्ततत्व त्यांची शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीतलावर असते. त्यामुळे काही ना काहीतरी सेवा आपल्याला ही रुजू करायचीच असते. त्यामुळे सांगते किंवा ज्यांना कोणाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचाच पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल, त्या पोथी एवढं पारायण एवढं, त्यांनी नक्कीच संक्षिप्त श्री गुरुचरित्र सार ही पोथी आणून घ्या. साधी छोटीशी आहे ती, कुठल्याही तुम्हाला दुकानात भेटेल. आता ती पोथी आणल्यानंतर समजा आता तुम्हाला के समजा या सात दिवसामध्ये म्हणजे नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर या दरम्यान तुम्हाला मासिक धर्म येणार आहे समजा, तर तुम्हाला हा जो ग्रंथ आहे त्याला तुम्हाला जास्त अटी नियम नाही आहेत, काहीच नाही आहे. आणि ज्या दिवशी आणि हा जो सार आहे तो तुम्हाला एका दिवसात म्हणजे एका समजा तुम्ही आता नऊ डिसेंबर आज तारीख आहे, तर तुम्ही एका बैठकीमध्ये एका दिवसात एक पारायण पूर्ण करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण श्री गुरुचरित्र ग्रंथाचा जो काही मेन ग्रंथ आहे त्याचं पूर्ण पुण्य त्याच्यातून आपल्याला प्राप्त होत असतं. खूप लोकांना याचे अनुभव आलेले आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की ज्यांना शक्य नाही आहे मेन ग्रंथ पारायणाला बसणे किंवा मेन ग्रंथ वाचन करणे किंवा त्याचे नियम फॉलो करणे किंवा त्याचे नियम अवघड असल्यामुळे शक्य होत नसेल, तर नक्की सांगू इच्छिते संक्षिप्त गुरुचरित्र सार ही पोथी आणून घ्या. एका दिवसात एक पारायण पूर्ण करायचं, एक ते दीड तास आरामात लागतो. कारण की कसं असतं, प्रेग्नेंट बायका आहेत त्यांना सुद्धा करायचं इच्छा असते, पण त्यांना प्रेग्नेंट असल्यामुळे पोट आल्यामुळे त्यांना जास्त वेळ बसता येत नाही. कोणाला शारीरिक व्याधी असतात, जास्त वेळ मांडी घालून बसता येत नाही, पाठीचा त्रास असतो, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे त्यांना तेवढा वेळ सप्ताहामध्ये दोन ते अडीच तास बसणे रोज शक्य होत नाही. त्यांनी मी सरळ सांगते, तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र सार ही पोथी आणा आणि रोज त्या सप्ताहाच्या सात दिवसामध्ये, आता समजा तुम्ही नऊ डिसेंबरला सप्ताह सुरू होतो, त्या दिवशी तुम्ही एक पारायण पूर्ण केलं, संक्षिप्त गुरुचरित्र सार एका बैठकीमध्ये एक पारायण एक ते एकावन्न अध्याय पूर्ण वाचले, तर त्या दिवशी तुम्ही वाचले समजा, आणि संकल्प करायचा नाही, संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा जर ही सुरू केली संक्षिप्त गुरुचरित्र साराची, तर ती तुम्हाला रोज पूर्ण करावी लागेल. आता तुम्ही तुमच्या संख्येने इच्छेने तुम्ही संख्या ठरवू शकता. विषम संख्येमध्ये एक पारायण करायचं आहे सात दिवसामध्ये, की तुम्हाला दोन करायचे आहेत, तीन करायचे आहेत, पाच करायचे आहेत, किंवा तुम्हाला सात दिवसामध्ये सात पारायण करायचे आहेत. म्हणजेच रोज एक पारायण पूर्ण करायचं आहे, एक ते एकावन्न अध्याय अतिशय सोपे आहेत. एक ते एकावन्न अध्याय, तुम्ही म्हणताल की ताई एक ते एकावन्न अध्याय खूप वेळ लागू शकतो, एक ते दीड तास लागतात. आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे जर श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असेल सातशे श्लोकी, त्यामध्ये जसे छोटे छोटे अध्याय आहेत, त्यापेक्षाही छोटे छोटे अध्याय या संक्षिप्त गुरुचरित्र सार या पोथीमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे पाच पाच मिनिटाचे प्रत्येक एक एक अध्याय आहे. तर मग आणि मराठी अनुवाद आहे, संस्कृतमध्ये सुद्धा नाही आहे, अजून एवढं सोपं आहे. टेंबे स्वामींनी हे ही पोथी लिहिलेली आहे संक्षिप्त गुरुचरित्र सार. त्याच्यामुळे सांगू इच्छिते ही पोथी आणून घ्या, तेवढंच पुण्य तुम्हाला मिळणार आहे. जे जो मेन ग्रंथ आहे, ज्यांना मेन ग्रंथ वाचणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी सांगते आहे. पण हो, ज्यांना वेळ आहे, सगळ्या गोष्टी शक्य आहे सप्ताहामध्ये पारायणाला बसण्याची, त्यांनी पारायणच करावं मेन ग्रंथाचं. ज्यांना खरंच प्रॉब्लेम आहे पण मनामध्ये इच्छा आहे की दत्त जयंतीमध्ये काहीतरी सेवा करायची इच्छा आहे, तर नक्कीच त्यांनी हा संक्षिप्त गुरुचरित्र गुरुचरित्र सार ही पोथी आणा. याचं तुम्ही एका दिवसात एक पारायण करा. समजा दुसऱ्या दिवशी नाही जमलं तुम्हाला, ठीक आहे, तिसऱ्या दिवशी करा, पण संकल्पयुक्त करू नका. पण संकल्पयुक्त जर केलं तुम्हाला सांगितलं तर ते तुम्हाला नियम फॉलो करावे लागतील, तेवढे पूर्ण करावेच लागतील. हां, जर तुम्ही म्हणताल की नाही स्वामी महाराज किंवा दत्त महाराज मला जमेल तसं, कारण की कसं असतं सप्ताहामध्ये मासिक धर्म आहे किंवा आज वाचलं उद्या कार्यक्रम आहे, गावी जायचं आहे, तर अशा अशा काही गोष्टी असतील तर तुम्ही सरळ सरळ म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, आभार व्यक्त करण्यासाठी किंवा दत्तजयंती निमित्त तुम्ही नक्कीच आपण फक्त म्हणायचं की स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना की बा मी मला जमेल तसं, कुठल्याही विना अटी शर्ती मी हे पारायण करते आहे, मला जमेल तसं, किंवा मध्ये कार्यक्रम आहेत, काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे मला संकल्पयुक्त सेवा करणे शक्य होणार नाही, त्यामुळे जमेल तसं सात दिवसामध्ये जेवढे पारायण माझ्याकडून होतील तेवढे पारायण मी निर्विघ्नपणे माझ्याकडून तुम्ही ते करून घ्या, असं तुम्हाला विनंती करायची आहे. संकल्प नका करू फक्त. आणि ज्यांना कुठली इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, मी खरंच सांगेल कुठली सांसारिक प्रापंचिक कुठले प्रॉब्लेम्स असतील, नोकरीविषयक, घर लवकर व्हावं, संतती व्हावी, घरात लग्न कार्य व्हावे, आर्थिक उत्कर्ष व्हावा, भरपूर अशा काही गोष्टी असतील, प्रॉब्लेम्स असतील, तर नक्की संकल्पयुक्त हे, हे सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. जसा मेन ग्रंथाला संकल्प आहे त्याप्रमाणे तुम्ही ही सुद्धा सेवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र सार या पोथीचं सात दिवसामध्ये सात पारायणाचा सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. सात दिवसामध्ये पाच पारायण करण्याचा सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. एक पारायण किंवा तीन पारायण करण्याचा सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता, काहीही हरकत नाही. एवढं सुद्धा सांगते, कारण की काही काही जण कसं असतं, लहान बाळ आहे, भले मासिक धर्म नसेल पण लहान बाळ आहे, त्याला सोडून आम्ही केंद्रात जाऊ शकत नाही किंवा आम्हाला घरामध्ये सुद्धा लहान बाळ असल्यामुळे मध्ये मध्ये उठावं लागतं, त्यामुळे शक्य होत नाही. म्हणून सांगते की श्री गुरु संक्षिप्त गुरुचरित्र सार हा पोथी आणा, एक ते दीड तास लागतात रोजचे, तुम्ही अध्याय वाचू शकता. एका एका दिवसात एक पारायण पूर्ण करायचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही पारायण करत आहात त्या दिवशी दिवसभर तुम्हाला खरं सांगते, त्या दिवशी तुम्हाला किंवा आदल्या दिवशी रात्रीपासून तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही वाचन करणार आहात त्या दिवसाचं तुम्हाला सांगते आहे, सात दिवसामध्ये जेवढ्या तुम्ही पारायण करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, नियम अटी सांगते आहे तुम्हाला, परान्न वर्ज्य करावं लागेल, कोणाच्याही हातचं खायचं नाही. आणि हो, ज्या दिवशी या पोथीचं संक्षिप्त श्री गुरुचरित्र सार ही पोथी वाचणार आहात त्या दिवशी तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे. सकाळ संध्याकाळ कांदा लसूण खायचं नाही, साधं फक्त एवढंच आहे की तुम्हाला तुम्ही चपाती भाकरी सगळं खाऊ शकता, कारण की मेन ग्रंथाला कसं आहे, एकच कडधान्य खा, गादीवर झोपायचं नाही, गादीवर बसायचं नाही, असे भरपूर नियम आहेत. किंवा तुम्हाला द्विदल धान्य खायचं नाही आहे, असे भरपूर नियम आहेत त्या मेन ग्रंथाला. त्यामुळेच तुम्हाला सांगू इच्छिते, फक्त ह्या संक्षिप्त गुरुचरित्र साराला थोडके आणि मोजकेच म्हणजे नियम आहेत. ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन ज्या दिवशी वाचन आहे त्या दिवशी, आणि दोन टाइम त्या दिवशी सकाळ संध्याकाळ कांदा लसूण वर्जित, फक्त तिखट मीठ हळद टाकलेलीच भाजी खायची आहे. वरण भात खाऊ शकता, चालेल, काही हरकत नाही. चपाती भाकरी काय खायचं ते खाऊ शकता. परान्न वर्ज्य करायचं आहे, व्यसन मांसाहार घरामध्ये त्या दिवशी करायचा नाही.
कडकडीत बंद जे सात दिवस सप्ताहाचं तरी तुम्ही पाळू शकता. मला तरी वाटतं की घरामध्ये विनंती करा, भले तुम्ही खात नाही, कारण की खूप ताईंचे मला मेसेज येत आहेत की ताई मी खात नाही पण मला घरच्यांना करून द्यावं लागतं, माझी इच्छा आहे मला पारायण करण्याची पण माझे घरातले ऐकत नाही, ते खातात, तर मी त्याला काही करू शकत नाही. तुम्ही घरच्यांना समजवा, कारण की त्यांनी जर ऐकलं तरच तुम्ही तुमच्या घरामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. कारण की दत्त दत्त महाराजांची कुठलीही सेवा असेल त्याला कडकडीत व्यसन, मांसाहार, परान्न, ब्रह्मचर्य ह्या सगळ्या गोष्टींचं पालन करावंच लागतं. म्हणून सांगते तुम्हाला की सगळ्या गोष्टींनी जर घरात विनंती करून बघा, सात दिवस जर ते थांबत असतील तर नक्कीच तुम्ही पारायणाला बसू शकता. घर पूर्ण स्वच्छ करून घ्या, फ्रीज वगैरे स्वच्छ करून घ्या आणि मगच पारायणाची मांडणी किंवा पारायणाला सुरुवात करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला नियम अटी कळाल्या असतील सगळ्या गोष्टी. आणि मी खरंच सांगते, ज्यांना कोणाला खरंच मनापासून दत्त जयंतीनिमित्त किंवा दत्त महाराजांसाठी काहीतरी सेवा रुजू करायची आहे किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचा जो मेन ग्रंथ आहे तेवढं सगळं पुण्य तुम्हाला मेन ग्रंथाचं मिळावं असं वाटत असेल तर नक्की संक्षिप्त गुरुचरित्र सार ही पोथी आजच आणून घ्या. तुम्ही आज आत्ता या क्षणापासून सुद्धा त्या पोथीचं पारायणाला सुरुवात करू शकता, संकल्पयुक्त करू शकता. रोज जरी वाचलं तरीही चालेल, फक्त जे नियम सांगितले आहे ज्या दिवशी वाचन घरामध्ये होणार आहे त्या दिवशी या नियमांचं तुम्हाला पालन करावंच लागेल. तर अशा प्रकारे नक्कीच ही पोथी आणून घ्या, जास्त काही महाग पण नसणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.